माझे नाव रिषल दुर्गेश घोडमारे, मुक्काम बोर्डा, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. मी एक आदिवासी भागातील विद्यार्थिनी आहे. माझं पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोर्डा येथे झालं. नंतर माझं नववी ते 10वी एज्युकेशन समर्थ हायस्कूल रामटेक येथे झालं. त्यानंतर माझं 11वी ते 12वी एज्युकेशन सायन्समध्ये समर्थ हायस्कूल ज्युनियर कॉलेज रामटेक येथे झालं. त्यानंतर माझं BSc मध्ये ग्रॅज्युएशन झालं. त्यामध्ये माझं CBZ मध्ये CBZ आणि ही फील्ड होती. त्यानंतर माझं 12वीचं एज्युकेशन झाल्यानंतर मला समजत नव्हतं की मी समोर पुढे काय करू. मला काय एज्युकेशन घ्यायचं, काय मार्गदर्शन करायचं, मला काही कळत नव्हतं. त्यानंतर मी BSc मध्ये ताई गोलकर महाविद्यालयामध्ये ऍडमिशन केली. त्यामध्ये मी BSc मध्ये CBZ field निवडली. त्यानंतर मला रामटेकमध्ये समजलं की नेचर फाउंडेशनचं क्लासेस चालू आहे आणि तेही मोफत. त्यानंतर मी त्या क्लासेसमध्ये गेली आणि त्यामध्ये मला माहिती झालं की MPSC आणि उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन यामध्ये मोफत मिळणार आहे. त्यासाठी मी तिथे नेहमी क्लास जात होती. त्यानंतर माझं नेहमी म्हणजे क्लासेस चालू होत होते आणि मी नेहमी क्लासला जात होती. त्यानंतर मला निलेश सरांसोबत मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी मला सांगितलं की समोर पुढे काय करायचं. मी त्यांना सांगितलं की मला समोर काय करायचं ते मला समजत नाही. त्यानंतर मला निलेश सरांनी सांगितलं की तू MPSC चे क्लासेस करू शकते आणि पुढे उच्च शिक्षणासाठी बी तू त्यासाठी अप्लाय करू शकते. त्यानंतर मी MPSC चे क्लासेस चालू ठेवले आणि अभ्यास बी चालू ठेवला. त्यानंतर माझं फायनल इयरचं वर्ष आलं आणि त्यानंतर मला निलेश सरांनी सांगितलं की तू आता ग्रॅज्युएशन अपियर आहे, त्यासाठी तू फॉर्म भरासाठी अप्लाय करू शकतो. त्यानंतर निलेश सरांनी सांगितलं की तू अशा फेलोशिप आहे आणि खूप साऱ्या नामांकित विद्यापीठ आहे, त्यामध्ये तू आता अप्लाय करू शकते. तर मी पहिल्यांदा गांधी फेलोशिपसाठी अप्लाय केलं. गांधी फेलोशिपमध्ये मला मुंबईला जायचं होतं. त्यासाठी मला खूप अडचणी आल्या, कारण की मी कधी मुंबई बघितली नव्हती आणि एक ग्रामीण भागातली विद्यार्थी म्हणजे खूप मोठ्या शहरामध्ये जाते, हे खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी मग मला असं खूप म्हणजे प्रॉब्लेम आले. पण निलेश सरांनी मला सांगितलं की तू घरून बाहेर नाही निघशील तर तुला म्हणजे कळेलच कसं की ते म्हणजे कसं कळेल तुला. तर मग मी त्यानंतर मी कशी करत मी मुंबईला गेली आणि तिथे माझं इंटरव्ह्यू झाला आणि खूप चांगल्या प्रकारे तिथे मला इंटरव्ह्यू झालं. आणि तिथे मला फेस करायला लागलं की म्हणजे तिथे मला खूप म्हणजे देशातल्या खूप साऱ्या विद्यार्थीसोबत मला भेटायला मिळालं. त्यामध्ये खूप जणांनी इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि खूप जणांनी हिंदीमध्ये. तर त्यामध्ये मी हिंदीमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि मला असं वाटलं की तिथे मी हिंदीमध्ये दिलं तर मला असं वाटलं की माझ्यामध्ये काहीतरी कमतरता आहे. मी इंग्लिश, कारण की जो समोरचा विद्यार्थी इंग्लिशमध्ये बोलू शकते तर मी का नाही बोलू शकत, ते मला कमीपणा वाटली. आणि मी नंतर मी इंटरव्ह्यू देऊन आली आणि मग मी निलेश सरांना म्हटलं की मला सर असं म्हणजे मी आपली इंग्लिश मी प्रोग्रेस का करू नाही शकत बा. तर मग मला निलेश सरांनी त्यासाठी बी गायडन्स केलं. त्यांनी मला मोफत म्हणजे असे इंग्लिश कोर्स सांगितले आणि त्यासाठी मी ते क्लासेस बी केले. त्यानंतर मी गांधी फेलोशिप झालं. त्यानंतर मी APUची बी एक्झाम दिली आहे. APUच्या एक्झाम मध्ये मी पहिला एक्झाम दिली, त्या एक्झाम मध्ये पास झाली पहिल्यांदा. नंतर इंटरव्ह्यू साठी पण झाली, पण ते वेटलिस्ट काय क्लिअर झाली नाही, त्यामुळे मी इंटरव्ह्यू देऊ शकली नाही. त्यानंतर मी SBI fellowship foundation ही पण मी अप्लाय केली होती. त्यासाठी मला मुंबईलाच तिथे इंटरव्ह्यू द्यायला लागलं आणि मी सेकंड टाइम मुंबईला जात होती, त्यामुळे मला तिथे काही प्रॉब्लेम आली नाही. त्यानंतर मग त्याचा काही रिझल्ट आला नाही कारण पेंडिंगवर होतं. त्यानंतर तेवढ्यात मग मला APUचं कळलं, ईमेल आलं की तुझं वेटलिस्ट क्लिअर झाली आणि तू इंटरव्ह्यू साठी क्लिअर झाली बा. तर माझं तिकडून आल्या 4-5 दिवसात माझं इंटरव्ह्यू होतं आणि मग त्यानंतर मी इंटरव्ह्यू साठी तयारी केली आणि त्यासाठी बी मला निलेश सरांनी आणि नेचर फाउंडेशनने खूप मदत केली. त्यानंतर मी इंटरव्ह्यू दिलं आणि मग काही दिवसामध्ये मला IIHS म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ह्युमन सेटलमेंट ही नामांकित विद्यापीठचं मला कळलं आणि निलेश सरांनी त्याबद्दल मला मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर मला ऑनलाईन मी फॉर्म भरलं आणि त्यानंतर मी एक्झाम दिली. इंटरव्ह्यू साठी मला मेल आलं, मग मी इंटरव्ह्यू पण दिलं. त्यांनी मला हेच सांगितलं की तू इंटरव्ह्यू हिंदीमध्ये बी देऊ शकते आणि इंग्लिशमध्ये बी देऊ शकते, पण मी त्यांना चूज केले की इंग्लिशमध्ये देते. पण जर मी इंटरव्ह्यू मध्ये मी बोलली, पण तेव्हा मला बहुत भीती वाटली की मी हिंदी मध्ये बेटर देऊ शकते बा, म्हणजे इंग्लिशपेक्षा मी हिंदीमध्ये बेटर करू शकते बा. तर मग मी हिंदीमध्येच इंटरव्ह्यू दिलं. मला भीती वाटत होती की मी इंग्लिशमध्ये द्यायला पाहिजे होतं, पण मला तेवढं असं वाटत होतं की मी तेवढं म्हणजे नाही बोलू शकत इंग्लिशमध्ये, कारण की माझ्या आता जस्ट मी आता सुरुवात केली होती इंग्लिश शिकायला, तर त्यामुळे मला वाटलं की मी हिंदीमध्ये बेटर देऊ शकते. तर मग मी हिंदीमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि इंटरव्ह्यू झालं आणि खूप चांगला गेला आणि खूप चांगला रिस्पॉन्स बी मिळाला त्या टीमचं. आणि त्यानंतर मग मी इंटरव्ह्यू झालं आणि मग मला काही दिवसातच कळलं की तुझं म्हणजे ISS institute मध्ये तुझं सिलेक्शन झालं बा. त्यानंतर मी घरच्यांना सर्वांना सांगितलं आणि पहिल्यांदा मी निलेश सरांना कॉल केला आणि निलेश सरांनाच पहिले कॉल करून मी त्यांना सांगितलं की सर, मला ईमेल आला आणि कॉंग्रॅच्युलेशन आणि सिलेक्ट झालं बा, मी त्यांना सांगितलं. आणि निलेश सरांची म्हणजे त्यांना एवढं म्हणजे मी खुश होताना मी पहिल्यांदा मला म्हणजे खूप चांगलं वाटलं. आणि मी घरच्यांना बी सांगितलं, घरच्यांनी बी खूप म्हणजे खूप अभिनंदन केलं. आणि म्हणजे इथेपर्यंत प्रवास माझा कधी मी म्हणजे विचार नाही केला होता की मी बँगलोरपर्यंत शिकू शकते बा, आणि तेही मोफत, एक पैसा न लागता. मला आता बँगलोरला जात आहे तर मला 15,65,000ची स्कॉलरशिप सुद्धा मिळत आहे. आणि मला हा वाटत होतं की पहिलं मला असं वाटत होतं की एज्युकेशन करायला आणि खूप मोठ्या शहरात जायला पैसे लागतं, पण निलेश सरांनी ते डेफिनेशन बदलून टाकली. आणि माझ्या घरच्यांचा बी बहुत सपोर्ट आहे की त्यांनी मला म्हणजे एवढ्या दूर या सिटीमध्ये मला पाठवत आहेत. त्यांचे बी खूप खूप म्हणजे मला खूप चांगलं वाटतं की माझ्या घरचे बहुत सपोर्टिव्ह आहे. आणि नेचर फाउंडेशनचं बी खूप खूप म्हणजे धन्यवाद की त्यांनी मला इथपर्यंत आणण्याची त्यांनी म्हणजे मार्गदर्शन केलं. आणि तुमचं काम बहुत चांगलं आहे की त्यांनी उच्च शिक्षणासाठी विद्यार्थीचे गायडन्स करता आणि तेही मोफत. तर त्यासाठी मी निलेश सरांचं, माझ्या फॅमिलीचं आणि नेचर फाउंडेशनचं खूप खूप धन्यवाद मानते.